श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी भगवान शिवाची विशेष पूजा केली जाते. याला श्रावण सोमवार व्रत असे म्हणतात. या दिवशी व्रत करण्यासोबतच श्रावण सोमवार कथा ऐकण्याचे आणि वाचनाचे विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवार कथा का ऐकावी किंवा का वाचावी? श्रावण सोमवार कथा ऐकणे किंवा वाचणे हे अनेक कारणांमुळे महत्त्वाचे मानले जाते. पुण्यप्राप्ती आणि मनोकामना पूर्ती. अशी मान्यता आहे की श्रावण सोमवारी व्रत करून ही कथा ऐकल्याने किंवा वाचल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. विशेषतः विवाह, संतती, आरोग्य आणि धनसमृद्धीसाठी हे व्रत फलदायी मानले जाते. शिवाची कृपा. ही कथा भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्यावरील श्रद्धेला दृढ करते. कथेद्वारे शिवाची महती, त्यांची भक्ती आणि ते भक्तांवर कशी कृपा करतात हे समजते. धार्मिक महत्त्व. श्रावण महिना हा शिवपूजेसाठी अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात शिवपार्वती पृथ्वीवर वास करतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या काळात शिवाची विधिवत पूजा करण्यासोबतच कथेचे श्रवण करणे किंवा पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंपरेचे जतन. अनेक पिढ्यांपासून श्रावण सोमवार कथेचे वाचन आणि श्रवण करण्याची परंपरा चालत आली आहे. ही कथा ऐकून किंवा वाचून आपण या धार्मिक परंपरेचे जतन करतो. नकारात्मक ऊर्जांचा नाश. असे मानले जाते की श्रावण सोमवारी व्रत आणि कथेचे श्रवण केल्याने नकारात्मकता दूर होते आणि जीवनात सकारात्मकता येते. श्रावण सोमवार कथेतील मुख्य संदेश. श्रावण सोमवार कथेत अनेक उपकथा असतात, परंतु एक प्रसिद्ध कथा आहे एका धनाढ्य व्यापाराची आहे, ज्याला अपत्य नसते. तो व्यापार पुत्रप्राप्तीसाठी श्रावण सोमवारी व्रत आणि पूजा करतो. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन शिवपार्वती त्याला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद देतात, परंतु सांगतात की तो मुलगा फक्त 12 वर्ष जगेल. जेव्हा 12 वर्ष पूर्ण होतात आणि यमराज त्या मुलाला आत्मा घेण्यासाठी येतात, तेव्हा भगवान शिव हस्तक्षेप करतात आणि मुलाला दीर्घायुष्य देतात. या कथेचा मुख्य संदेश हा आहे की खऱ्या भक्तीने आणि श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत किंवा कार्य भगवान शिव नक्कीच पूर्ण करतात. श्रावण सोमवार व्रत करताना ही कथा कधी वाचावी/ऐकावी? श्रावण सोमवाराचे व्रत करताना तुम्ही पूजेनंतर किंवा संध्याकाळी ही कथा वाचू शकता किंवा ऐकू शकता. अनेक भक्त मंदिरात जाऊन कथा ऐकतात किंवा घरी कुटुंबियासोबत एकत्र बसून कथेचे वाचन करतात. श्रावण सोमवारी शिवाची पूजा करताना बेलपत्र, धोत्रा, रुईची पाने, गोकर्णाची फुले किंवा गंगाजल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यासोबतच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. श्रावण सोमवार व्रत आणि कथेचे श्रवण केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि भगवान शिवाची अखंड कृपा लाभते.